नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनात स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे वाजले आहेत 8:15, 8:20 असे झाले आहेत आणि मी चालले आता गुड्डूला बदलापूरला शूज घ्यायला. नेरळमध्ये कुठेच मिळाले नाही, आता बदलापूरला चाललेलो आहोत. हे बोलत मी 9:30च्या आडेपर्यंत ये तुम्ही, मी डोंबिवलीवरून येतो, मग बदलापूरला सगळे भेटू आणि मग त्याला शूज बघते. काय हां जा, तो उठला आहे, आता उठला आहे. संडेसून लवकर उठावं लागलं आहे असो, कारण कामं पण पटकन होतील माझी. म्हणजे कामं म्हणजे काय, आता बाकीचं काय करता येणार नाही आहे, कारण तसं लगेच येणार आहे म्हणा, दोन तासामध्ये लगेच, 1-1.5-2 तासामध्ये लगेच रिटर्न येऊ. शूज जसे मिळाले का लगेच रिटर्न येणार आहोत. आता बाबांचा डबा वगैरे करून दिला आहे, चपाती आणि कोबीची भाजी बाबांना करून दिलेली आहे. बाबांचा नाश्ता पण रेडी आहे, जेव्हा येतील तेव्हा ते करतील. गुड्डू आणि मी तर चहा वगैरे किंवा सकाळ मी तर चहा वगैरे पण काय घेत नाही, तर मी बघतो ते मला काय करायचं ते, आता तो प्रश्न पडला आहे. आणि गुड्डू चहा वगैरे घेईल काहीतरी, चहा आणि बटर वगैरे. दीदीलाही तेच आहे, आईंनाही बघते मी काहीतरी करून जावं लागेल, तर चपात्या आहेच, चहाबरोबर बटर खातील, चहाबरोबर चपाती खातील, दोघांपैकी काही पण खाऊ शकतात. चपाती पण आहे, बटर पण आहे, खारी बटर पण आहे, तसं टोस्ट वगैरे ते पण आहेत. नंतर मग चपाती खायची, चपाती खाऊ शकतात. रेडी करून घे चालले, बघू आता, कारण पोहे आत्ता मी केले ना काय हे उठेपर्यंत ते थोडेसे कडक होणार. शिरा दीदीला आवडत नाही आहे, उपमा दीदीला आवडत नाही, तो येईपर्यंत गार होणार, म्हणजे मी उठेपर्यंत ते गार होणार आणि त्याची मजा जाणार, म्हणून ते काय करत बसले नाही आहे. चपाती वगैरे चहावर चपाती खातील आई, नाहीतर मग जर त्यांना हवं असेल तर टोस्ट वगैरे बटर खारी काही खाऊ शकतात. बघू चला पटकन जाऊन येते, जाते आंघोळीला आणि मग बदलापूरला जाताना भेटूया. हो, आम्ही निघालो बदलापूरला बुटं न्यायला. आत्ता जर ह्याला जर बुटं नाही भेटली ना, फक्त बघ गुड्डू, बदलापूरला पण नाही बुटं मिळाली तर. हां, ऑर्डर करून आणायला बदलापूरला जावं लागेल ना पप्पांना. आणि उद्या सोमवार आहे, उद्या घालून बोलवलं ना.
बोलले नाही भेटले कुठेच.
हां,
कुठेच नाही भेटले.
मग जर नाही भेटली तर याला याचा अर्धा पाय कट करून घेतो साईडचा, पाठीमागचा बाजू. हा गुड्डू, तासून घेऊ, तासून, कट नको, तासून घेऊ. तासून म्हणजे ते असं ना कमी करतात नाही का सुतार लोक, असे लाकूड नाही का असं सुतार असे कमी कमी करतात, घासून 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 कमी करतात त्या पद्धतीमध्ये आहे ना, तसं करूया. चलो आता आम्ही चाललो चालत, कारण मग येताना आम्ही तिघे गाडीवर येऊ शकत नाही, आमची गाडी, म्हणून आम्ही चालत चाललो आहे.
एकदा आलेलो तिघं.
आधीच मला चालायची भरपूर हौस आहे, भरपूर हौस आहे, याला तर खूप हौस आहे. चिकनचं दुकान आहे आमच्या इथे, एक सेकंदाचं चिकनचं दुकान आहे, तिकडे पण गाडी घेऊन जावं लागतं याला. याला माझ्यापेक्षा जास्त हौस आहे चालायची.
मला तर खूपच हौस आहे, त्याच्याशिवाय डबल ह्याला आहे. मी थोडी तरी चालते, हा थोडा पण नाही चालत है ना?
चालतो.
हो चालतो. आत्ताच दम लागला. तिकीट पण काढायचे पलीकडे जाऊन.
आता बोललो ना 15 मिनिटं तुला तिथं पोचायला लागते आणि 15 मिनिटं त्या यायला जायला लागते.
काय नाही, एवढं काय नाही, 5-10 मिनिटात तू तिकीट काढ जा पटकन पुढे जाऊन, है ना?
राहू दे.
कोणते घेताय लगेच बुक करून टाकते मी तुम्हाला माझ्याकडून.
ऋतुराज काय बोलतो?
ही एवढी कशी काय ना शायनिंग?
चमकीला पॉलिश केली असेल.
हो पॉलिश केलेत. हे बघ.
बुड्याला अशी कुठे घेतली लहानपणी? कसली दिसत कसली.
होती ना झाडे, होती ब्लॅक कलरची, ब्लॅक कलरची होती अशी नाडीवाली असायची.
अगोदर सुरुवातीला कशी घेतलेली ती लाईटवाली
नाही अशी वाली घेतली आठवतं ब्लॅक कलरची गुड्डूला. ह्याच्यामध्ये असेल ना छोट्या मुलांची, ती बघते बघते बघ तशी घेतली गुड्डूची शूज लहानपणीचे.
हिरो दिसत
हे दीदीला असे होते लहानपणी रेड कलरचे, है ना?
आणि लाईटवाली घेतलेली.
व्हाईट पण लागेल एक, है ना?
Skin colour
black black, अरे ब्लॅक ते ह्या.
नाही लागत.
फायनली मिळाले शूज बाबा एकदाचे.
येतो जायचं उद्या गावात लग्नाला. हा गावात जाऊन यावं लागेल संध्याकाळी, इकडेच आहे नेरळलाच आहे.
एक नंबर चीज क्रिस्पी वडापाव आम्ही एक एक खाल्ला, आम्हाला खूप आवडला, खूप आवडला. मग आता पार्सल घेऊन चाललो. गुडू त्याला काय असतं, त्याला येतं आतमध्ये चीज आहे, तर ते असं असं झालं तर चीज म्हणजे खेचला जातं ना गरम, त्याच्यामुळे. वाव मस्त होता, टेस्टी होता. आणि ह्याने काय खाल्लं तो उलटा वडापाव,
काय नाही काहीच
उलटा वडापाव होता तो, काही ना काहीच. त्या चटणीमुळे बेकार लागत होता, चटणी बरोबर बरोबर लागत नव्हता.
हा नाही. चटणी पण खा.
पण चीज क्रिस्पी वडापाव मस्त मस्त टेस्टी. आता दीदीला वगैरे घरात पण घेऊन चाललोय. चलो ट्रेन आहे 9:10च्या. वडापाव आहे बघ, वडापाव कुठे, पाव कुठे,
वडाला बघितलं काय आणलाय
कोण बोलते काय?
दीदी.
क्रिस्पी वडापाव आहे, चीज क्रिस्पी वडापाव आहे तो, एक नंबर. बदलापूरला जाऊन आल्याच्या नंतर तिथून येऊन झाडू मारला, लादी पुसली, कपडे धुवायला लावले, जेवण केलं आणि आत्ता मी करायला घेतले शेवया. त्या पिठाच्या शेवया करायला घेतल्या. आता हा एक चकलीमध्ये साचरामध्ये पीठ आहे आणि हे फायनली संपेल आपलं. आता बघू चकल्या त्या शेवया तरी कशा होतात काय ते. ट्राय ट्राय एकदम बारीक शेवया झाल्यात. असं चला तेवढं तर तेवढं तर आपल्याला खायला तर टेस्ट करायला मिळतील. पेट वाया तर जाणार नाही, फेकायचं चाललेलं होतं पण मी जाऊ दे शेवया करून टाकते. चलो आम्ही चाललो जरा लग्नाला. अरे यार कुठे चालले आहेत?
नमस्कार करा. कार्य सर्व विघ्न पडू दे अशी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. एकदन्तं विनायकं लंबोदरं विनायकं रमाशं
ओके, दुखतोच पोटात दुखते आज पोऱ्याचा, म्हणून डबा शाळेत काही गेला नाही आज. जेव जेव जेव. डॉक्टरकडे जायचं का संध्याकाळी? हं? आज सकाळी डबा वगैरे केला त्याचा, त्याने आंघोळ वगैरे केली आणि नंतर बोललं, आंघोळ वगैरे करून झाल्याच्यानंतर बोललं, मम्मी पोटात दुखतंय, भरपूर दुखायला लागलं आहे. मगाशी कमी दुखत होतं, आता जास्त दुखायला लागलं आहे, खूप जास्त दुखायला लागलं आहे, म्हणून आज शाळेत गेला नाही. तो फक्त संध्याकाळी त्याला डॉक्टरकडून आणायला लागेल. 17 वेळा का पोटात दुखतं ते विचारलं पाहिजे. 17 वेळा दुखत राहतं. पाणी एक वेळ पियत नाही, भरपूर पाणी असं भरपूर पियत नाही, पोट क्लीन होत नाही, पोट साफ नाही होत त्याचं व्यवस्थित ना कुठे. हां, होतं होतं, म्हणून 17 वेळा पोट दुखतं तुझं. 17 वेळा पोट दुखतं. आणि असं पण नाही तर बाहेरचं बिहेरचं काय खातो, याला बाहेरची खायचं जास्त हे नाही आहे शौकीन, जास्त बाहेरचं खाण्याचं. दीदी खायला बाहेरचं खाण्याचा शौक नाही आहे जास्त, त्यामुळे का दुखतं त्याचं पोटात. त्याला जास्त बाहेरचं नाही आवडत, त्याला नुसतं वरण भात चपाती भाजी भाकरी मच्छी सोडून सगळं द्या ना. चलो बघू संध्याकाळी डॉक्टरांना घेऊन जाऊ. आणि हे झोपले आहेत, त्यांना उठवते थोड्या वेळाने आणि मग त्यांची जायची तयारी करायला लागले. आत्ता जस्ट बसलेले, आता जेवणाला गेलं आहे वरण भात, बुर्जी गेली आहे या दोघांना, कारण दांडी सुकट ती दुसरी लांब अशी सुकट असते थोडीशी दांडी लांब अशी, त्याला दांडी सुकट आम्ही बोलतो. प्रत्येकाकडे काय बोलतो मला नाही माहिती, पण आमच्या इथे दांडी सुकट बोलतात. मग ती दांडी सुकट केले आणि ह्यांना हे खाणार नाही दोघं जण, कारण बुर्जी केलेली आहे. आईंना तर ते चवाला जमणार नाही, थोडी हे असते, त्याच्यामुळे मग बुर्जी केलेली आहे. वरण भात बुर्जी आणि डब्याला दांडी सुकट आणि चपाती. ती दांडी सुकट मला ठेवलेली आहे, होऊन जाईल. संध्याकाळी बघू काय करायचं ते. चलो.
काय करायला घेतलंय?
हॅक.
कसलं आहे? नेलपेंट वाया घालायचं काम.
नेल पेंट. नेल पेंटचाच हॅक आहे.
हा, मग नेलपेंटचंच वाया घालायचं काम आहे दीदी. हा तो काय आहे का मग ते कलर दाणा हे होणार नाही, निघणार नाही?
काय? निघतील ना.
मग काय फायदा मग?
काढायचं ते.
मग कशाला लावलाय कशाला?
नखांना लावायचं ते.
काय नाही, नेलकटर हे हॅक कशाला करायचं? पाऊचवरती का नेलकटर नेलवरती?
इथे.
मग तू कशाला काढते?
अगं थांब.
हे नेलपेंट दीदीने ऑनलाईन मागवलेलं ना दीदी? कितीला? 100 काय माझ्या पण 130 का 120ला काहीतरी अशा मागवलेलं.
120 ना?
कलर खूप छान आहेत.
आणि चांगले आले. हे बघ. असं त्यांना सुकून द्यायचं.
आणि
मग त्यांना काढायचं.
आणि मग?
मग ना, एक मिनिट, हा एवढा होऊ दे. मग ना, हे डार्क आहे ना, ही वाली लाईट आहे, मी ही लावायची आधी आणि ही ओली ओली असतानाच ते काढून ह्याच्यावर चिटकवायचे.
का पण?
नेल आर्ट.
आता किती दिवस नखं असे राहणार मग?
मस्त वाटतं.
मगाशी बाजारात गेलेली होती. बाजारातले कांद्यांचे भाव बघून माझे आईज बाहेर आले, डोळे बाहेर आले. एका ठिकाणी विचारले कांदे तर 90 रुपये आणि 70 रुपये दोन होते, दोन पद्धतीचे कांदे होते. दुसऱ्या ठिकाणी विचारतं एक 80 रुपये आणि एक 70 रुपये होते. आणि तिसऱ्या ठिकाणी विचारतं मला 60 रुपयाने कांदे मिळालेत. ते येताना 60 रुपये कांदे घेऊन आले. आणि बटाटे मला तो माणूस बोलला 50 रुपये, पण मी खाली जेव्हा गेले म्हणजे खाली जिथे कांदे घेते तिथे विचारले तर 40 रुपयाला. म्हणजे कांदे आणि बटाट्याचे भाव वाढलेले आहेत. लसूणचे पण भाव वाढणार आहेत असं मी ऐकलं आहे. तेलाचे भाव तर वाढलेलेच आहे. निवडणूक आल्यात तर कमी भाव आला पाहिजे, तर वाढत वाढत चाललेत. म्हणजे सगळं आपला काय तो कसला पैसा तो लाडक्या बहिणीचा पैसा वसूल होतोय.
लाडकी बहीण, लाडकी बहीण.
असो, आता काय महागाई वाढली तर काही करू शकत नाही. कांद्यांशिवाय भाजी तर होणार नाही.
चल व्हेज भाज्या, जैन भाज्या खाऊ.
कांदा लसूण वर्ज्य, कांदा लसूण वर्ज्य.
कांदा लसूण नाही.
पण कांदा लसूणशिवाय आपल्याला नाही जमणार कोणतीच भाजी.
ट्राय केल्यावर तर.
कांदा लसूण बिना कांदा लसूण खाता. आणि उद्या आहे आमच्या पिऊचा बड्डे, तर बघू आता बड्डेला जायची तयारी चालू आहे, चाललं आहे बड्डेला जायचं. बघू आता उद्या सकाळी कसं काय ते.
पिऊचा बड्डे, पिऊचा बड्डे.
गेलो तर तुम्हाला पण येणारच, आमंत्रण असणारच. आम्ही गेलो तर बड्डेला आमंत्रण तुम्हाला पण. बघू जातोय कसं काय काय ते समजेलच, पण जायचा विचार चालू आहे.
है ना? तळ्यात मळ्यात झालं.
आपल्याकडे ड्रायर पाहिजे होता, ते लगेच सुकलं असतं.
झालं. ड्रायर होता आपला, स्वीटीसाठी नाही घेतलेला.
आणि माझ्याकडे हे आहे ना, माझ्याकडे ना बारीक ह्याचा कुठे आहे?
ड्रायर होता आमच्याकडे, स्वीटीसाठी घेतलेला. स्वीटी ओली सुकवायला स्वीटीला.
हे बघ. हे पॉइंटेड आहे ना, त्याच्याने असं काढायचं.
पण का का?
बघू हा निघतो का. नाही निघलं तर माझा पचकाच होऊन जाईल.
ओला नाही आहे ना? ओला आहे ना, मग कसं निघेल दीदी?
गम मिक्स करायला पाहिजे होता.
करायचं फेविकॉल का मिक्स?
असं नाही निघत आहे.
सुकला पाहिजे ना.
सुक्का आहे वो.
पूर्ण सुका झाला पाहिजे तर ना. आता त्याला काय असेच ठेवणार पाऊस तो?
चैन तुटली आहे त्याची, म्हणून त्याचा करायला घेतलंय. म्हणून तो पप्पांकडनं तो पाऊच मागितला मी.
अभ्यास कर.
इथे प्रशिकचा.
हे कोणाचा अभ्यास आहे?
हे बघ ना, लोकांना असं वाटेल वाव किती छान बक्सा आहे, याच्यामध्ये चांगलं सामान पण असेल. बघू काय ठेवलं याच्यात. हो, गम से करेंगे हम.
चला, माझे जेवण वगैरे झालेली आहेत, भांडी घासायची आहेत. आणि आज गार खूप पडलं आहे, रोजच्यापेक्षा आज खूप गार पडलं आहे. खूप म्हणजे खूप थंडी पडायला सुरुवात झाली आहे, जाणवायला लागलं आहे. आणि म्हणजे रोज जशी थंडी पडते अशी आज थोडं जास्तच गार आहे, जास्तच गार आहे. घरात पण खूप गार वाटतं आहे आज. आणि आता फॅन चालू केला, आता एरोप्लेन चालू होईल. झू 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 झू. चला, माझी भांडी घासायची आहेत. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका प्लीज. तुमच्या सगळ्यांनी सपोर्टची मला खूप गरज आहे, खूप गरज आहे, खूप गरज आहे. प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. चलो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. स्वीटी वाट बघते कसली का माहिती नाही, कुठे जायचं आहे आता तिला. हिला एवढी सवय घाणेरडी लागली ना, हिला खालून फिरून आणलं ना तर पुन्हा ती जाऊन दरवाजाजवळ बसून राहते, म्हणजे तिला पुन्हा जायचं असतं. ही बघा फिरून आले ती, आता अर्धा पाऊण तास तिला फिरवलंय, ती पुन्हा आता गुड्डूकडे बघते, म्हणजे तिला पुन्हा जायचं आहे खाली. नाही खाली जाऊन काही करत नाही हा, फक्त खेळत राहते, खेळत राहते, खेळत राहते. काय जाऊन आलो ना आपण, जाऊन आली ना तू? तुला दीदीने नेलं ना खाली? खाली नेलं ना स्वीटी तुला? नाही नेलं हिला. मी कुठे गेलेली? <laughs> मुंडी बघितली का तिची? नाही नेलं तुला खाली? दीदी एकटीच गेली? खाली जायचं नाही तर बस झालं स्वीटी. किती जाते, किती खाली जाते? चलो बाय.